लग्नाची बेडी या मालिकेच्या एक एप्रिलच्या भागामध्ये इकडे आता रत्नपारख्यांच्या घरामध्ये खूप मोठा ड्रामा चालू असतो. अन्वीच्या प्रेग्नन्सीबद्दल समजल्यामुळे चिडलेली रुक्मिणी तिच्यावरती हात उगारते, मग सिंधू तो हात धरते आणि एवढ्या मोठ्या मुलीवरती हात उगारून काय होणार आहे, तिची पण काहीतरी बाजू आहे ना. मधू म्हणते तिची कसली बाजू, इतिहासाची पुनरावृत्ती झालेली आहे. राखीताईंनी ज्याप्रमाणे रुक्मिणी काकूंना बदनाम केलं, आता तर रुक्मिणी काकू आमदार आहेत आणि आमदार रुक्मिणी रत्नपारखी यांची नात प्रेग्नेंट आहे, अख्ख्या जगासमोर आलंय असं म्हणत मधू काही आगीत तेल ओतायचं थांबत नसते. सिंधू मात्र रुक्मिणीला थांबवते, त्यावरती रुक्मिणी चिडते आणि तू तू तिला सगळ्या या सगळ्यामध्ये भरीस पाडलेला आहेस, तू तिच्या पाठीशी ठामपणे उभी होतीस, तुलाच पहिल्यांदा असं म्हणत ती आता सिंधूवरती हात उगारणार तर राघव येतो, रुक्मिणीचा हात वरचेवरती धरत म्हणतो, काकू आपल्या घरामध्ये स्त्रियांच्या अंगावरती हात उचलला जात नाही, तुला माहिती आहे ना, तरी सुद्धा तू सिंधूवरती हात उचलतेस आणि सिंधूच्या ह्याच्यामध्ये काय चुकलं ग? यावरती रुक्मिणी म्हणते तिनेच अन्वीला पाठीशी घातलं, आज अख्ख्या जगासमोर हे सत्य आलेलं आहे, म्हणजे तिने चार चौघामध्ये सांगायच्या गोष्टी जगासमोर स्पीकरवरती सांगितल्या. यावरती सिंधू म्हणते तिला तुम्हालाच सांगायचं होतं आणि ती राघवला सांगत असताना दोघांनाही माहीत नव्हतं की स्पीकर चालू आहे, त्यामुळे हे सगळं घडलेलं आहे, तुम्ही तिच्यावरती राग काढून घेऊ नका, तिची पण बाजू समजून घ्या. त्यावरती राजश्री म्हणते काय, अन्वी प्रेग्नंट आणि हे कोणी सांगितलं? राजश्री बाहेर नसल्यामुळे तिला या गोष्टीचा काहीच माहीत नसतं. रत्नाकर म्हणतो स्वतःच्या तोंडाने अन्वीने कबूल केलेलं आहे की ती प्रेग्नंट आहे आणि स्पीकर चालू होता सगळं लोकांनी ऐकलेलं आहे. जबरदस्त आता मात्र इकडे राजश्रीला पण धक्का बसतो. रुक्मिणी म्हणते सगळं संपलंय, या सगळ्यामध्ये माझ्याकडे कोणता पर्याय झाला नाही. यावरती राघव म्हणतो आपण याच्यातून सोल्युशन काढूया की. रुक्मिणी म्हणते नाही, आता कसलं सोल्युशन, मला तर जीव देण्यापलीकडे दुसरं काही सुचतच नाहीये, माझा जेव्हा जीव जाईल ना तेव्हाच या सगळ्यामधून मी सुटेन असं म्हणत आता मात्र रुक्मिणी रडत असते. तिला खरंच दुःख झालेलं असतं, म्हणजे मुलीची ही अवस्था, त्यानंतर नातीने पण हेच केलं, मला जगायचं नाही असं म्हणत रुक्मिणी आतून रॉकेलचा कॅन आणायला जाते. सगळेजण रुक्मिणीला थांबवतात. त्यावरती रत्नाकर म्हणतो वहिनी असं काय करतेस? राघव म्हणतो काकू तू तर एरवी आपल्या कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभी राहतेस, हे काय आहे असं म्हणत आता मात्र राघव रुक्मिणीला थांबवत असतो. पण रुक्मिणी कुणाचंच काही ऐकायला तयार नसते. ती सांगते कुणाला तोंड दाखवू, या सगळ्यामध्ये कुणाला तोंड दाखवायची मला जागा नाही उरलेली आहे. रत्नाकर म्हणतो वहिनी तू करतेस हा अपराध आहे, तुला कळतंय का? यावरती रुक्मिणी म्हणते कसला अपराध, काय अपराध, मला आता जगण्याची मुळी इच्छाच उरलेली नाहीये. त्यावरती आता मात्र राजश्री म्हणते वहिनी अहो तुम्ही स्ट्रॉंगपणे आम्हा सगळ्यांच्या पाठीशी उभे राहता आणि आज तुम्ही हे काय करताय? वहिनी असं करू नका, मी तुमच्या पुढे हात जोडते असं म्हणत राजश्री तिला हात जोडून विनंती करत असते. आगीत तेल ओतत मग मात्र इकडे विभावरी म्हणते बरोबर आहे, कारण कसं आहे ना, तुम्ही सगळे ना तुम्ही सगळे परके आहात, एकटी त्यांची ती सख्खी नात आहे, तुमचं काय बिघडतंय हो? झाली तर बदनामी ही रुक्मिणी वहिनींचीच होणार आहे. म्हणजे कसं आहे ना, त्यांची सख्खी नात त्यांच्या विरोधामध्ये हे सगळं करते, सख्ख्या नातीने फसवल्याचं दुःख तुम्हाला काय कळणार? यावरती मग मात्र राघव म्हणतो, स्टॉप it, तुम्ही आमच्या घरामध्ये उगाच वाद घालण्याचा प्रयत्न करू नका. त्यावरती मग मात्र मधू म्हणते, काय चुकीचं बोलते मम्मा, आणि तू मम्मावरती का चिडतोस, तिने असं काय चुकीचं बोललंय? यावरती राघव म्हणतो, आमच्या फॅमिली मॅटरमध्ये उगाच आगीत तेल ओतू नका. त्यावरती रुक्मिणी म्हणते, काय चुकीचं बोलतायत, त्या बरोबरच बोलतायत ना. राघव म्हणतो, काकू म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, अन्वीची आम्हाला काळजी नाहीये का? म्हणजे तुझ्या तोंडाने तू कबूल करतेस का की तू सख्ख आणि चुलत असा भेदभाव केलास, म्हणजे माझ्यापेक्षा तू राखीताईवर जास्त प्रेम केलंस का? काकू आपल्या घरामध्ये सख्ख चुलत असं काही नाहीये, जेवढा त्रास अन्वीचं काही झालं तर तुला होईल ना तितकाच त्रास आम्हाला होणार आहे. यावरती रुक्मिणी म्हणते, मला आता कोणताही वाद घालायचा नाहीये, झालं तेवढं पुरे झालं, मला खरंच जगायचं नाहीये. असं म्हणत रुक्मिणी स्वतःला संपवण्याचाच विचार करते आणि इतकी बदनामी झाल्यावरती लोक काय म्हणतील, सिंधू म्हणते लोक काय म्हणतील यापेक्षा आपण फक्त आणि फक्त आपल्या अन्वीचा विचार करूया. अन्वी आता रुक्मिणीच्या पायाशी बसते, आजी मला माफ कर, आजी मला माफ कर, या सगळ्यामध्ये मी तुला खूप त्रास दिला, खरंच मला माफ कर तू, मी तुझी माफी मागते. पण रुक्मिणी ऐकत नाही. हातामध्ये माचीसची काडी लावून एका हातामध्ये रॉकेलचा ड्रम घेऊन ती आता ओतणार, तर मात्र सिंधू ते माचीसची काडी हिरावून घेते, रॉकेलचा ड्रम बाजूला करते आणि आता पाणी ओतते, पाणी ओतून ते सगळे आग विझवते. मग रुक्मिणी चिडते, काय करतेस तू? यावरती सिंधू म्हणते, तुम्ही काय करताय, तुम्हाला कळतंय का? आज तुम्ही जे वागताय ते चुकीचं आहे. ज्या वेळेला अन्वीला आपली सगळ्यात जास्त गरज आहे तर आपण तिला या सगळ्या परिस्थितीला का बरं सामोरं जायला लावतोय? तुम्हाला कळतंय का? आज सगळ्यामध्ये अन्वीच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला पाहिजे. रुक्मिणी म्हणते, तुझं तोंड बंद कर, या घरामध्ये मला जगायचंच नाहीये. यावरती रत्नाकर म्हणतो, असं काय करतेस वहिनी? मग मात्र राघव म्हणतो, काकू तू असं काही करू नकोस. यावरती रुक्मिणी म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जर वाटत असेल ना की मी या घरामध्ये आनंदाने राहावं तर या घरामध्ये सिंधू आणि अन्वी राहणार नाही. राजश्री म्हणते, वहिनी खरंच असं जीवाला स्वतःचा त्रास करून घेऊ नका, आम्हाला तुमची साथ हवी आहे. रत्नाकर सुद्धा समजवतो, सगळे समजवतात. तोपर्यंत इकडे आता रुक्मिणी म्हणत असते, माझं म्हणणं ऐकलं सगळ्यांनी, जर का मी या घरात राहावी असं तुम्हाला वाटत असेल तर मात्र तुम्ही सगळ्यांनी या दोघींना घराबाहेर काढायचं आहे. असं म्हणत मग मात्र आता रुक्मिणी हट्टाला पेटते. राघव तिला समजवत असतो. रुक्मिणी म्हणते, नाही, आत्ताच्या आत्ता या दोघींना घराबाहेर काढ. सिंधू म्हणते, अन्वीला ज्या काळामध्ये तुमची गरज आहे त्या काळामध्ये तुम्ही घराबाहेर तिला काढणार का? यावरती विभावरी म्हणते, हे बघा रुक्मिणी वहिनी, तुम्ही हे काम आधीच करायला हवं होतं. मधू म्हणते, मम्मा तू मध्ये बोलू नकोस, मग राघव तुझा पुन्हा अपमान करेल आणि मला ते सहन होणार नाही. त्यावरती मग मात्र आता इकडे राघव म्हणतो, काकू तू काय करतेस?
यावरती सिंधू म्हणते, राखीताईंच्या बाबतीत जे चुकीचं घडलं ते मी अन्वीच्या बाबतीत घडू देणार नाही. यावरती मधू सांगते, पण या सगळ्यामध्ये काकूंची प्रतिष्ठा, त्या स्वतः आमदार आहेत, त्यांची प्रतिष्ठा धुळीला मिळते, तुला कळतंय का? सिंधू म्हणते, प्रतिष्ठेपेक्षा आपल्याला अन्वीचा जीव महत्वाचा आहे. उद्या अन्वीला बाहेर काढलं आणि तिने जीवाचं काही बरं वाईट करून घेतलं तर तर आपल्याला कोणाला जाब विचारायला लागणार आहे? राखीताईंचा तरी विचार करा, राखीताईंच्या बाबतीत जे घडलं ते. विभावरी म्हणते, तू का इतका पुळका घेतेस? सिंधू म्हणते, तुम्ही गप्प बसा, राखीताईंच्या बाबतीत जे घडलं ते मला माहिती आहे. ती अवस्था आपल्या अन्वीची होऊ नये म्हणून मी हे सगळं करते. अन्वी राहून राहून आता मात्र रुक्मिणीची माफी मागत असते. सिंधू म्हणते, मला घराबाहेर काढून तुम्हाला काय मिळणार आहे? एक वेळ मी घराबाहेर गेले तरी फरक पडत नाही, पण अन्वी या घरातून जायला नको, असं म्हणत आता मात्र इकडे सिंधू अन्वीला आत घेऊन असताना रुक्मिणी तिचा हात धरते आणि खबरदार, जर का अन्वीला या घरात राहायचं असेल तर माझ्या दोन अटी आहेत. यावरती मग मात्र अट काय असं म्हटलं असता रुक्मिणी म्हणते, सगळ्यात पहिली अट ही असेल की या सगळ्यामध्ये जर हिला हिचं बाळ हवं असेल तर हिने ताबडतोब या घरातून बाहेर पडावं. यावरती रेश्मा म्हणते, आणि दुसरी अट काय? त्यावरती रुक्मिणी म्हणते, जर हिला या घरात राहायचं असेल तर हिला या बाळाचा त्याग करायला लागेल. यावरती राजश्री म्हणते, वहिनी काय बोलताय तुम्ही, म्हणजे एवढ्याशा त्या बाळाचा काय दोष आहे? तुम्ही या सगळ्यामध्ये अन्वीला त्रास देण्याच्या ऐवजी त्या बाळाला त्रास देताय. वहिनी हे खूप चुकीचं करताय, त्या निष्पाप बाळाचा काय दोष आहे? रुक्मिणी म्हणते, मला कोणाचं काही म्हणणं ऐकायचं नाहीये, हिला इथे राहायचं असेल तर ताबडतोब हिला मी म्हटले तेच करावं लागेल, चल अन्वी, असं म्हणत ती अन्वीचा हात धरून तिला आता हॉस्पिटलमध्ये नेत असते. मग मात्र सिंधू म्हणते, काकू थांबा. रुक्मिणी म्हणते, आता तुझं मी काही ऐकणार नाही. सिंधू म्हणते, मी तुमच्या निर्णयामध्ये दखल देतच नाहीये, पण ज्या कारणासाठी तुम्ही अन्वीला हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललायत ना त्याच कारणासाठी मी तुम्हाला थांबवलंय. कुणालाच काही कळत नाही सिंधू काय बोलते आहे. सिंधू म्हणते, तुम्ही अन्वीला घेऊन ज्या कारणासाठी हॉस्पिटलमध्ये चाललाय ते कारण ते इथे घरी सुद्धा होऊ शकतं. ह्या घ्या गोळ्या, ह्या गोळ्या घ्या आणि आता तुम्ही इथल्या इथे अन्वीला द्या, स्वतःच्याच हातांनी तुम्ही हे सगळं संपवून टाका, असं म्हणत सिंधू स्वतः डॉक्टर असल्यामुळे त्या गोळ्या घेऊन रुक्मिणीच्या समोर घेते. आता रुक्मिणी एकदम अडचणीत सापडते. आपल्याच नातीला आपण ह्या गोळ्या द्यायच्या आपल्या हाताने. रुक्मिणीला जबरदस्त धक्का बसतो. हे तिच्या हातून आता घडणं शक्य नसतं. ती थोडीशी चाचरते. सगळेजण पाहत असतात की रुक्मिणी आता काय निर्णय घेणार. विभावरी म्हणते, रुक्मिणीताई तुम्हाला हा निर्णय घ्यावाच लागेल, नाहीतर बदनामीला तोंड द्यावं लागेल. इकडे मधू विचार करते, अन्वी मला आणि राघवला वेगळं करण्यामध्ये सगळ्यात मोठा हात तुझा होता आणि आज त्याचा मी बदला घेतलाय. मधूला फक्त बदला, कपटीपणा, दुसऱ्याचं वाईट हेच सगळं दिसत असतं. मग सिंधू म्हणते, घ्या या गोळ्या द्या. पण रुक्मिणीचा हात थरथरतो. रुक्मिणी गोळ्या द्यायला तयार नसते. मग विभावरी मात्र या सगळ्यामध्ये रुक्मिणीला चढवते आणि रुक्मिणीताई आत्ता कच खाल्लीत तर तुम्हाला अख्ख्या जगासमोर नाक खाली घालायची, तोंड खाली घालायची वेळ येईल असं म्हणत ती मुद्दाम आता चिडवत असते. त्यावरती मग मात्र विभावरी म्हणते, या सगळ्यामध्ये तो आरुष काही हिच्यासोबत लग्न करणार आहे का? बिन लग्नाची आई होऊन ती कशी काय राहील? यावरती सिंधू म्हणते, मी वचन देते, आयुष आणि आयुष आणि इकडे अन्वीचं लग्न होणारच, या दोघांचं लग्न होणार हे माझं वचन आहे. आयुषने तशी कबुली दिलेली आहे. यावरती विभावरी म्हणते, तुझ्या कबुलीवरती कोण जाणार? मग मात्र सिंधू सांगते, आयुष आणि जर अन्वीचं लग्न झालं नाही तर हे घर सोडून मी कायमची निघून जाईन. मला खात्री आहे की आयुष अन्वीला धोका देणार नाही, त्या दोघांचं लग्न होणार म्हणजे होणारच असं म्हणत मग मात्र आता खूप मोठा गौप्यस्फोट करत सिंधूने या सगळ्यावरती पडदा टाकलेला असतो आणि फायनली आता हे सगळं त्याग करण्यापासून थांबवलेलं असतं. अन्वी आणि तिच्या बाळाचं रक्षण केलेलं असतं. यामध्ये आता मात्र मधू विचार करते, सिंधू तू वचन देऊन अडकलीस, म्हणजे या सगळ्यामध्ये तू जे वचन दिलेस ना त्याच्यात तूच अडकणार आहेस, कारण मी कधीच अन्वी आणि आयुषचं लग्नच होऊ देणार नाही. अन्वी आणि आयुषचं लग्न जर झालं नाही तर या सगळ्यामध्ये तू या घरात राहणारच नाहीस, तू घर सोडून जाशील. हे आता मधूचे विचार असतात. या सगळ्यामध्ये सिंधू चॅलेंज जिंकणार की मधू पुन्हा यशस्वी होणार? सिंधू अन्वीला न्याय मिळवून देणार आणि स्वतःला पण न्याय मिळवून देणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.